रायगड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सत्तेच्या बुरुजांना हादरवणारी चाल सुनील तटकरे यांनी खेळली आहे. 2 ऑगस्ट रोजी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस प्रवीण ठाकूर यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सामील करण्यात आले आहे. हा फक्त पक्षप्रवेश नसून निव्वळ राजकीय रणधुमाळीमध्ये ट्रम्प कार्ड ठरू शकते. माजी आमदार दिवंगत मधुकर ठाकूर यांचे पुत्र अलिबाग विधानसभा मतदारसंघातून जाणे ही त्यांची जुनी इच्छा होती. महाविकास काँग्रेसचे शेकाप आणि उद्धव ठाकरे गट एकत्र आल्यामुळे ही जागा शेकापकडे गेली आणि काँग्रेसला उमेदवार देताच आला नाही. त्यामुळे ठाकूर यांचे राजकीय भविष्यात अंधारात राहील. राष्ट्रवादीने ठाकूर यांना अलिबागमधून उमेदवारी दिल्यास ही लढत चुरशीची नाही तर राजकीय युद्ध ठरणार असे निश्चित मानले जात आहे. तटकरेंवर शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांना विधानसभा निवडणुकीमध्ये पाडण्याचा प्रयत्न सुरू आहे असे वक्तव्य केले आहे. 2015मध्ये जिल्हा परिषद अध्यक्षपद न मिळाल्याने दळवी नाराज झाले. नंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. 2024मध्ये शिंदे गटातून निवडून आल्यानंतरही दळवी म्हणतात, तटकरे माझ्या पाठीमागे हात धुवून लागले आहेत. तटकरे यांनी इतकी मोठी खेळी टाकली असताना शेकापकडून अजूनही कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. Bureau report, Raigad, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.